आता पूर्वीच्या काळी लोकांना पाण्यामध्ये तोंड पाहिजे, पाण्यामध्ये तोंड पाहिजे, कुंकू लागताना सुद्धा पाण्यामध्ये पाहिजे. आणि आता जे आरसे निघाले ना, आता लोक म्हणते आरसा तोंड दाखवतो आपल्याला. खरोखर आरसा तोंड दाखवतो का आपल्याला? हा, दिवा वस्तू दाखवतो, बॅटरी रस्ता दाखवली, असं म्हणूनच मात्र त्यालाच येड केलं आपल्याला विज्ञानाने. म्हणून मात्र आपल्यात काय ते दिसलं आपल्याला. खरं आहे की नाही? आता खरं करायचं म्हणलं तर आरसा फक्त निमित्त आहे, आपल्या डोळ्यांनी पाहावं लागेल. दिवा निमित्त आहे, आपल्या डोळ्यांनी पाहावं लागेल. आणि बॅटरी पण निमित्त आहे, आपल्या डोळ्यांनी पाहावं लागेल. तर मात्र तुमच्या सगळ्यांच्या समोर आम्ही पण निमित्त आहे, आता तुमच्या डोळ्यांनी पाहिजे नेमकं तुमच्याकडे काय आहे. पण विश्वास पाहिजे ना, खरोखर परमेश्वराने आपल्यामध्ये ठेवलं आहे म्हणून असा विश्वास पाहिजे ना. हा, तुम्ही म्हणून परमेश्वराने आपल्यामध्ये ठेवलं ना, आपल्याला का सापडत नाही ते? आता ती गोष्ट ऐका. आता आपल्याला मात्र आपल्यामध्ये पाहिजे ते. बाबा बाबाकडे जाऊ नका, कोणालाच विचारू नका का आपल्यामध्ये नेमकं काय. तुम्ही तुमचं दुःख फार प्रकारच्या समस्या मात्र तुम्ही तुमच्या तून सोडू शकता तुमच्यातून. म्हणून मात्र जर एखाद्याचं शारीरिक स्वास्थ्य नसल, तुटून जात असेल, फुटून जात असेल, मोटर जळून जात असेल, कुठेतरी धक्का लागत असेल, घरामध्ये चिडचिड होत असेल, भांडणं होत असेल, आता एकाच गोष्टीसाठी नाही. बॅटरीत मात्र काही निस्ती रस्ता दाखवत नाही, दिवा मात्र काही निस्ती वस्त्र दाखवत नाही, आणि आरसा काही नुसतं चेहरा दाखवत नाही, आरसा मात्र सगळं दाखवतो. तशाच पद्धतीने मात्र इथे दुःख पीडा बाधा जी आहे ना, ती एकाच गोष्टीवरती नाही, नुसतं डोक्यापुरती नाही, पोटापुरती नाही, कमरापुरती नाही, पायापुरती नाही, कॅन्सरपुरती नाही, किंवा डायबिटीज पुरती नाही, किंवा मुळेचा आजारापुरती नाही. ती मात्र हार प्रकारचा त्रास तुम्हाला देऊ शकते, परेशान करू शकते, घरामध्ये चिडचिड पण करू शकते, घरामध्ये भांडणं लावू देऊ शकते, घरातला एखादा व्यक्ती राग भरून पण जाऊ शकतो. म्हणजे अशा सगळ्या गोष्टीबद्दल मात्र आहे. पण आता याच्यामध्ये सगळा काल आहे. आम्ही कालच्या परवाच्या कार्यक्रमातून काय सांगितलं, सगळे मात्र आज तुम्हाला सगळ्यांना खिचडी करायचं माहिती, खिचडी करायचं माहिती ना, बटाटे त्याच्यात, वाटाणे त्याच्यात, टमाटे त्याच्यात, फुलवरण त्याच्यात, कोबी त्याच्यात, सगळ्या डाळी त्याच्यात, झाली खिचडी. सगळ्या तशी ही सगळी खिचडी झाली आता. म्हणून आता कळलं ना आपल्याला. परंतु लक्ष करू का, सकाळी सूर्योदय उगल्यापासून तर साडे दहाच्या आतमध्ये जे काही घडेल ना, कुठली घटना घडू द्या, चिडचिड होईल, भांडणं होतील, डोकं दुखन, पोट दुखन, एखादं भान कोराकोरीवरूनच त्याच कालावधी भांडणं होतील, कोर्टात बंद होतील, एखादा मात्र कचेरीमध्ये बंद होतील, एखादा राग भरून निघून जाईल, एखादा विषाची बाटली घेऊन प्यायला लागल. समजून घ्यायचं का ही दैवी बाधा. सकाळी सूर्य उगल्यापासून तर साडे दहाच्या आतमध्ये, साडे दहा वाजेपासून तर पुढं अडीच वाजेच्या आतमध्ये जे काही घडेल ना, तर ते समजायचे का pitar badha आहे.
आणि अडीच वाजेपासून तर दुसऱ्या दिवसाचा सूर्यदेव उगेपर्यंत जे काही घडेल ना तर ती आसुरी शक्तीची बाधा आहे. आता फक्त हे डबे सांगून टाकले तुम्हाला. डॉक्टर कशावरून ओळखतो आपलं दुःख, दुःख कशावरून ओळखतो आपलं? लक्षणावरून, लक्षणावरूनच ना. तिथं तिथं लगेच जाते डायबिटीज झाला त्याला, एखादी जखम मिळत नाही, डायबिटीज झाला, साखर वाढली तिची. म्हणजे लक्षणावरूनच सांगते कशा पद्धतीनं आम्ही सुद्धा मात्र लक्षणावरून सांगणार, पण त्याला जोडी अनुभव घेणार, त्याला जोडी अनुभव घेणार. अनुभवाला फार महत्व आहे आणि अनुभवातूनच तुम्हाला ते सांगणार, अनुभवातून तर तुम्हाला ती गोष्ट पटणार. आता इकडे लक्षणावरून आम्ही जर सांगितलं तर आम्हाला तर काही डिग्री डुगरी नाही. आता ज्याला डिग्री आहे त्यांनी सांगावं लक्षणावरून, ज्याला डिग्री आहे त्यांनी एल एल बी काय म्हणतात ते एल एल बी आणि काय म्हणते M D M D M D M D झाला तूच एम डी काढू शकतो, म्हणजे तो तो सांगू शकतो लक्षणावरून. आता आपल्याला काय कळतं लक्षण दगड मासे, त्याच्यामध्ये फक्त अनुभव म्हणून अनुभवानं सांगणार. त्याच्यामध्ये हे जे आता सांगतो ना, हे पूर्वी होतं, हे पूर्वी होतं. केव्हा होतं पूर्वी? जेव्हा मात्र तांबड्या पेशा पांढऱ्या पेशा नव्हत्या तेव्हा होतं. आता काय तांबड्या पेशा पांढऱ्या पेशा आल्या किती? दोनशे पंचेचाळीस झाला, चारशे शहाऐंशी झाल्या आणि पन्नास कमी झाल्या. ते काळानं वाढून आपल्याला नेमकं दोनशे अडीचशे पाहिजे नव्हत्या. मग आता कोण कोण आले दोन आणि प्याच्या राहत्या काय तेही माहिती नाही आपल्याला. तांबड्या पिवळ्याच माहितीच नाही. माहिती बघा खाली मग जेवण नाही केलं तर अंग पिवळं पडतं, मग पिवळ्याच पैसा वाढला असं असं पण होऊ शकतं. पण लक्षणावरून ऐका, लक्षणावरून एक सकाळी सूर्य उगल्यापासून तर साडे दहाच्या आतमध्ये जे घडेल ना ती daivik badha. पण daivik बाधेचे पण काही लक्षण आहे. daivik badha कळायची कशी आता? मग एखाद्याच्या अंगात पायावं लागेल आता हवा येऊन. daivik badha हे तुम्हीच कळू शकते. देव मात्र आमची सिस्टम आपल्यामध्ये बनवली, आता संकेत मात्र आपल्याला होत असतो. कालच्या सकाळच्या कार्यक्रमात सांगितलं ना, तोंडामध्ये सुद्धा अशी एक सिस्टम बनवली. काही एवढ्या एवढ्या केस मात्र तुम्ही बाजीत मात्र राहू द्या, तो केस मात्र काढायची क्षमता मात्र तुमच्या तोंडामध्ये आहे. केस गिळू देत नाही. एवढा छोटासा खडा राहू द्या भाजीमध्ये, मात्र सगळं तळून मात्र बरोबर खडा मात्र दाताच्या खाली कुठंतरी खडा करेल. अशी सिस्टम आहे. आणि ही आपलीच नाही, जनावरांची सुद्धा आहे, जनावरांची सुद्धा आहे. शिरवाड्याला आम्ही गेलो ना पिंटू दादा, शिरवाड्याला आम्ही गेलो त्या टायमाला एका आपल्या शेती व्यवसायाचं मार्गदर्शनाचा कार्यक्रम होता. अठ्ठावीस अठ्ठावीस पाच लाख काय होतं वाटतं, अठ्ठावीस पाच लाख. हम्म त्या कार्यक्रमाला गेलो. त्या ठिकाणी एक ताईने सांगितलं, एक दादा इकडून बसले ते ताई इकडून बसले, ते म्हणे हो गोमाता दोन चार दिवसामध्ये झालं अशी स्थिती.
महाराज महाराज
पण डॉक्टरने सांगितलं तिला लोखंड झालं. डॉक्टर म्हणलं काय म्हणला, लोखंड झालं. आता विचार करा तुम्ही, लोखंड झालं अशी एक सिस्टम आहे आपण एवढं लोखंड लोखंड खाल्लं कसं तिला? हा ते काय चावून चावून खाल्लं काय गिळलं म्हणे. आता गिळलं म्हणजे जिभेच्या पाठीमागं पडजीभ असते, या जिभेपासून जरी सुटलं तर पडजीभ मात्र गिळू देत नाही. मग अशा पद्धतीने आता कसं काय झालं असेल? डॉक्टर म्हणे ऑपरेशन करावं लागेल. म्हणलं बा ऑपरेशन कोणाच्या करते आता, माणसाचे बाई माणसाचे करते का जनावरांचे करते? आम्ही असं म्हणलं म्हणलं हे ऑपरेशन बिपरेशन काही नाही, तुम्ही फक्त जागा बदल करून मानला आणि विभूतीचा उपयोग करा, काय अनुभव येतो पहा बरं. पण त्याला मात्र विश्वास पाहिजे. आज तुम्हाला जे मार्गदर्शन सांगणार आहे ना त्याला विश्वास पाहिजे. आणि विश्वास मात्र कधी कमी होतो माहिती ना? आता जर तुम्ही आले, तुम्हाला जर आम्ही म्हणलं ना तुम्हाला कुठलाच आजार नाही, तुम्हाला कुठलाच आजार नाही असं जर म्हणलं ना आम्ही, तर लक्षपूर्वक ऐका, असं जर म्हणलं आम्ही तर तुम्ही निम्मे नीट होऊन जाते, तुम्ही निम्मे नीट होऊन जाते. आणि जर समजा एखाद्या म्हणलं बा बरे झाले लवकर आले, तुमचे दहा तुम्ही पाचच जाते पाचच राहते, काय म्हणतात ते दहा गेले पाचच राहिले. म्हणून आता त्यांना अशा पद्धतीने त्यांना फक्त जागा बदल करा असं म्हणून सांगितलं आहे ना अनुभव तो. तर पासून मात्र मग तिथून आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांच्याच घराच्या परिसरामध्ये आपलं हे ट्रॅक्टर उभे अशा पद्धतीने गेलं, तिथे आमची पाद्यपूजा केली आणि जवळच त्यांचा गोठ्यावर दोन चार जणांना सुद्धा मात्र ती गाय उठाना म्हणून आम्हाला म्हणजे महाराज तुम्ही गोठ्यामध्ये चाला म्हणून. मग आता गोठ्यामध्ये जाऊन काय करायचं, आम्हाला दोन चार जणांना उचला ना आम्हाला उचलं का आता ते? हा आता आम्ही तिला जर विभूती लावली, तुमची श्रद्धा जर नसली तर उद्या तुम्ही काय म्हणणार आहे, तर बाबा गोठ्यात आला होता तरी काही फरक पडला नाही, त्याच्यापेक्षा तुम्ही विभूती लावा आणि तुम्ही पहा ना तिकडं. मग या पद्धतीने फक्त विभूतीची पुढे आहे ना हो, श्रद्धा नसेल तर तिथे जाऊन काय उपयोग सांगा बरं, आपले मंत्र बोलवून होऊन जातील तिकडं. मग तिला विभूतीची पुडी दिली आणि गाडीत बसून गेलो निघून निघून गेलं तर मग शिंगाला पाणी पूजन होतं, विहिरीचं पाणी पूजन. शिंगाला आलं, शिंगावरून आपल्या विहिरीवर आलं. तर आता आपल्या अमोल भाऊला फोन केला तिने, तर काहीतरी बाबा यांना फोन लावून विचारा बा नेमकं काय असतं. अमोल भाऊनं थोडंसं झापलं त्याला, काय नेमकं तुला सांगितलं नाही एकदा जागा बदल करून, जागा बदल करून तर पाणी त्यांना पैसे लागते का?
असं म्हणलं त्यांनी जागा बदल करून पूर्वेकडे बांधली शंभर फुटाच्या अंतरात, आपण घेऊ पस्तीस चाळीस फूट, शंभर फुटावरती पूर्वेकडे बांधली आणि विभूतीचं फक्त लावून दिलं आणि घरी आला. आणि आपल्या विहिरीवरून चिंचावडला गेलो. चिंचावडला जाऊन फक्त खुर्ची घेऊन तिथं उतरून खुर्ची घेऊन बसतो नाही तर फोन आला. गेले की सायंकाळी सहा वाजता का साडेसहा वाजता गोमात्याला घ्यायला गेलं तर जनावर वासरू खेळत होतं.
संतांची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास. संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.